आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Massajog गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर राज्यातील राजकारण चांगलंच तापलं आहे. वाल्मिक कराडच्या निकटवर्तीय मर्जीतील बीडमधील पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची यादी शेअर केली आहे. गृहमंत्र्यांनी आणि बीड जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी या सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची सर्व खात्रीलायक चौकशी करून त्यांची बदली बीड जिल्ह्याबाहेर करणे गरजेचे आहे, तर आपण बीड जिल्ह्यातून गुंडाराज रोखू शकतो. तृप्ती देसाई यांनी जाहीर केलेली यादी याप्रमाणे: पोलीस निरीक्षक प्रवीण बांगर, पोलीस उपअधीक्षक राजकुमार मुंडे अंबाजोगाई, API Balraje Darade Beed ग्रामीण, API Ranganath Jagtap Ambajogai ग्रामीण, API Bansod Kaij, API Dahiphale Shirsala, API Ghuge Pimpalner, स्थानिक गुन्हे शाखेतील भागवत शेलार, सचिन सानप, राजाभाऊ अवताडे, अतिरिक्त पोलीस संजय राठोड अंबाजोगाई, पोलीस कर्मचारी त्रिंबक चोपणे केज, संतीश कागणे अंबाजोगाई, बाबासाहेब बांगर केज, विष्णू फड परळी शहर, चालक अमोल गायकवाड, युसुफ वडगाव, दिलीप कत्ते डापकर केज, शेख जमीर धारूर चौले, रवी केंद्रे, बापू राऊत अंबाजोगाई, भास्कर केंद्रे, गोविंद भताणे परळी, विलास खरात वडळी. अशातच भूमाता ब्रिगेडच्या तृप्ती देसाई यांनी देखील वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यावर सातत्याने टीका करण्यास सुरुवात केली आहे. तृप्ती देसाई यांनी बीड येथे कार्यरत असलेल्या आणि वाल्मिक कराड यांच्या निकटवर्ती असल्याचा दावा करत पोलीस कर्मचाऱ्यांची यादी जाहीर केली. त्यांनी सोशल मीडियावर या 26 पोलीस अधिकाऱ्यांची यादी जाहीर केली आहे. या यादीमध्ये हवालदारापासून API, DYSP, अतिरिक्त पोलीस अधिकाऱ्यांचा देखील समावेश आहे.